नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय हा इंटरव्ह्यू देण्यासाठी रोडने जात असतो. पायी चालायचे असते, वरून ऊनसुद्धा खूप लागत असते. अक्षय विचार करतो की अजून किती पाच किलोमीटर चालायचे, जाऊन दे, ठीक आहे चालेल मी, कारण रिक्षासाठी माझ्याकडे पैसेसुद्धा नाही, असे बोलून अक्षय पुन्हा चालायला लागतो. तेवढ्यात भूषणदादा आपली रिक्षा घेऊन मागून येतात आणि ते अक्षयला म्हणतात की चल मी तुला सोडतो. तेव्हा अक्षय विचारतो की कुठे? भूषणदादा रिक्षाच्या खाली उतरतात आणि तू जिकडे चालला तिकडे सोडतो मी तुला. अक्षय म्हणतो की मी इंटरव्ह्यू देण्यासाठी चाललो होतो. तर लगेच भूषणदादा म्हणतात की मग लगेच बस, मी तुला सोडतो. अक्षय म्हणतो की नाही नको, आता इथे दोनच किलोमीटरवर आहे. भूषणदादा म्हणतात की अरे दोन किलोमीटर आणि जर इतका चालला तर इंटरव्ह्यू देण्यासाठी एनर्जीसुद्धा उरणार नाही, त्यामुळे चल बस लवकर रिक्षामध्ये. अक्षय म्हणतो की अरे दादा, माझ्याकडे देण्यासाठी पैसेसुद्धा नाही. तेव्हा भूषण दादा विचारतात की मी तुला पैसे मागितले का, मग बस लवकर रिक्षामध्ये चल, आणि जर पैसे देऊशीच वाटले तर हिशेब कर आणि मग व्याजासह परत सगळे मागे कर. अक्षय म्हणतो की अरे दादा, तुम्हाला मोबाईल दिला त्याचेच खूप उपकार झाले, याचेसुद्धा पैसे मी तुला परत देईल. भूषण दादा म्हणतात की अरे भाई, माहिती आहे मोबाईलचे अडीच हजार आणि आता काय होतील ते टिपून ठेव आणि हिशोबानंतर नंतर देऊन टाक, पण अगोदर रिक्षामध्ये बस, तुला सोडतो मी, चल. तेव्हा अक्षय खुश होतो आणि भूषणदादाच्या रिक्षामधून तो इंटरव्ह्यूसाठी निघून जातो. त्यानंतर इकडे शशिकांत फोनवर बोलत असतो. तेवढ्यात तिथे पार्वती आजी येते. पार्वती आजी म्हणते की अरे शशिकांत, सॉरी मी तुला डिस्टर्ब केले. तर शशिकांत म्हणतो की बोल ना आई. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे शशिकांत, ती रेवा अशी का वागते? शशिकांत म्हणतो की ठीक आहे, तिने त्या रमाच्या साड्या जाळून टाकल्या हे तर चांगलेच आहे. पार्वती आजी म्हणते की अरे जरा हे विचित्रच विक्षिप्त वागणे वाटते, जरा ती मेंटली हल्लेली मला वाटते. शशिकांत म्हणतो की आई काय बोलतेस, असे नाही होणार आणि आपण त्या रेवाला थोडासा वेळ द्यायला हवा. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे तिला तर आपण वेळ देऊयात, परंतु आपला मुलगा घराच्या बाहेर गेला आणि शशिकांत तू त्याला शोधण्यासाठी घराच्या बाहेर सुद्धा पडला नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की तो ठीक आहे आणि मी तुला सांगतो ती परत येतो की नाही ते तू बघतच राहा. तेव्हा पार्वती आजी म्हणते की मला माहिती आहे की तो किती हट्टी आहे, तो एक वेळेस झोपडपट्टीत राहील परंतु घरी काही येणार नाही. तेव्हा शशिकांत हसायला लागतो आणि म्हणतो की अक्षय झोपडपट्टीत राहू शकत नाही, तो कुठे लहानचा मोठा झाला, त्याला तिकडच्या काहीच सवयी नाही. सकाळी उठून टमरेला घेऊन लाईनमध्ये उभे राहावे लागेल, पाण्यासाठी झगडावे लागेल, रेशनसाठी पळावे लागेल, लाईनमध्ये उभे राहावे लागेल आणि त्या दोन वेण्याला घेऊन तो गेलाय ना, तिला सोडून परत कसा येतोय ते तू बघतच राहा आई. त्यानंतर इकडे वॉचमन काका माने आहे ते त्यांच्या बायकोला घेऊन येतात आणि रमाला म्हणतात की रमा हे आमचे बिऱ्हाड आणि खूप आगेमोळ आहे. तेव्हा माने काकू आणि रमा यांची ओळख होते. माने काका म्हणतात की रमा ही माझ्यावर रागावली कारण मी तिला फक्त सांगितले होते की चाळीमध्ये नवीन भाडेकरू आले परंतु कोण आले हे सांगितलेच नव्हते, म्हणून ती माझ्यावर रागावली. तेव्हा माने काकू म्हणतात की गप्प बसा आता, कारण तुम्ही मला खूप उशिरा सांगितले. आणि रमाला म्हणतात की रमाताई, खरंच यांनी मला खूप उशिरा सांगितले की तुम्ही येथे राहण्यासाठी आलात, खरंच खूप वाईट वाटले. साहेबामुळे इतके दिवस आमचे घर चालले आणि त्यांच्यावर आता ही वेळ आली तर आम्ही मदत करायला नको का? तेव्हा रमा म्हणते की हो, खरंच काकांनी खूप मदत केली. तेव्हा आता माने काकू म्हणतात की आता काकांनी केली, मग आता काकूची वेळ आहे. आणि त्यांनी प्रेमाने रमा आणि अक्षयसाठी शिरा बनवून आणलेला असतो. दोघांनी मिळून हा शिरा खा, तोपर्यंत मी घरी जाऊन तुमच्यासाठी जेवणाची तयारी करते, तुम्ही येथे काही बनवू नका. रमा म्हणते की नाही नको, मी करते येथे, तुम्ही इतकी भांडी दिली, मी बनवते स्वयंपाक. माने काकू म्हणतात की अगं ताई, तुम्ही चुलीवर कशाला बनवतात? तेव्हा रमा म्हणते की अहो तुम्ही मला ताई नका म्हणू, फक्त रमा म्हणा. आणि चुलीवरचे जेवण खरंच खूप छान लागते, आमच्या यांना आवडले सुद्धा, जुनं ते सोनं. तेव्हा माने काका म्हणतात की ऐकलं का, जुनं ते सोनं, असे आपल्या माने काकूंना टोमणे देऊन म्हणतात. काका रमाला सांगतात की तुला जर घरामध्ये खूप बोर झाले तर ह्या काकूला हाका मारायची, कारण गप्पा मारण्यामध्ये ती सर्वात एकच नंबर पटाईत. तेव्हा माने काका म्हणतात की तुम्ही दोघीजणी आता मस्त गप्पा करा, तोपर्यंत मी जातो आता कामावर, कारण बस सुटून जाईल. म्हणून माने काका हे आपल्या कामावर निघून जातात. तेव्हा माने काकू म्हणतात की रमाताई खरंच काही लागले तर हक्काने सांग. तेव्हा रमा म्हणते की फक्त रमा म्हणा आणि काकू खरंच येथे खूप आपलेपणा आहे, माणुसकी आहे. तेव्हा माने काकू म्हणतात की अगं तुम्हाला सुद्धा खूप माणुसकी आहे, एवढ्या मोठ्या घरातील सून आहात परंतु जरासुद्धा गर्व नाही, आमचे हे नेहमी तुमच्याबद्दल सांगत असतात. तर रमा म्हणते की काकू मी तुम्हाला एक सांगू का, काकू मी सुद्धा एका गरीब घरातूनच आले आणि मोठं घर पोकळवासा म्हणतात ना, तसेच आहे. श्रीमंतांच्या घरापेक्षा गरिबाच्या घरामध्ये जास्त माणुसकी असते. काकू म्हणतात की खरंच रमा खूप मस्त बोलली तू. तेव्हा रमा म्हणते की काकू मला अजून एक मदत हवी, छोटंसं एखादे काम मिळाले असते तर. तेव्हा काकू म्हणतात की अगं मी काय काम सांगणार तुला, आमचे हे कामावर जातात आणि मी तर घरी असते. रमा म्हणते की काही काम सांगा, मी करायला तयार आहे. तेव्हा काकू म्हणते की पेनाला टोपण लावण्याचे आणि टिकलेचे पॉकेट भरण्याचे काम करशील का? रमा म्हणते की हो नक्की करेल. आणि या कामामध्ये साधारण किती पैसे मिळतात? तर काकू म्हणतात की पन्नास पॉकेटं भरल्यानंतर पंचवीस रुपये आणि शंभर पॉकेटं भरल्यानंतर पन्नास रुपये. रमा म्हणते की हो नक्की चालेल, मला दुसरे काम मिळेपर्यंत हे काम मी करेल. काकू म्हणतात की मी लगेच तुला आणून देते. तेव्हा काकू निघून जातात आणि रमा त्यांनी आणलेल्या त्या शिऱ्याकडे डब्याकडे प्रेमाने पाहत असते. त्यानंतर अक्षय इकडे दीप योग ग्रुप या हॉटेलमध्ये जॉबसाठी आलेला असतो आणि इंटरव्ह्यू सुरू होते. तर ते मॅनेजर विचारतात की तुम्ही काय केले, तर अक्षय सांगतो की हॉटेल मॅनेजमेंट. तेव्हा ते मॅनेजर विचारतात की मग सर्टिफिकेट दाखवा. तेव्हा अक्षय म्हणतो की सर्टिफिकेट नाही. मॅनेजर सर म्हणतात की मग मी तुम्हाला जॉब कसा देणार, सर्टिफिकेट्स नाही तुमच्याकडे. अक्षय म्हणतो की आओ अनुभव आहे मला आणि हवं तर तुम्ही किचनमध्ये चला, मी तुम्हाला काहीतरी पदार्थ करून दाखवतो. मॅनेजर म्हणतात की अरे ते रस्त्यावरचा एखादा पावभाजीवाला सुद्धा करू शकतो, मग तुला मी इथे कसा कामाला ठेवणार? अरे हे फाईव्ह स्टार हॉटेल आहे, इथे जर डिग्री असेल तरी लोकांना चान्स मिळत नाही, मग मी तुला इथे कामाला का ठेवू? आणि पहिली गोष्ट म्हणजे इंटरव्ह्यूसाठी कसे यायचे हे सुद्धा तुला माहिती नाही, टाय नाही, ब्लेझर नाही आणि म्हणतोय की हॉटेल मॅनेजमेंट केले त्यामुळे तू जाऊ शकतो. अक्षय म्हणतो की अहो सर मला खरंच कामाची खूप गरज आहे, बोलण्याची संधी तरी द्या. परंतु ते सर काही ऐकायला तयार नसतात आणि अक्षयला ते वॉचमनला बाहेर काढण्यासाठी सांगतात. अक्षय ऐकायला तयार नसतो. अहो खरंच माझं एकदा ऐकून घ्या, मला कामाची खरंच खूप गरज आहे. आणि तेवढ्यात एक मुलगा इंटरव्ह्यूसाठी आतमध्ये येतो आणि अक्षयला बघून अक्षय मुकादम आणि त्या मॅनेजरला म्हणतात की अहो हे अहो साहेब हे अक्षय मुकादम, मुकादम फूडचे मालक. तेव्हा मॅनेजर साहेब लगेच उठून उभे राहतात आणि लगेच त्या अक्षयला म्हणतात की अहो साहेब खरंच मला माहिती नव्हतं, माझा गैरसमज झाला असेल, तुम्ही प्लीज बसा, तुम्हाला जॉबच हवा ना, मी जॉब देतो. तेव्हा अक्षय म्हणतो की बहुतेक तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल आणि मी अक्षय मुकादम नाही, मला जॉबसुद्धा इथे करायचं नाही. आणि सॉरी बोलून अक्षय तेथून निघून जातो. त्यानंतर इकडे रमा ही पेनाला टोपण घालण्याचे आणि टिकलीचे पॉकेटचं काम करत असते आणि खूप आनंदाने करत असते. जरा किचकट आहे परंतु हे जे काही आहे ते मला करावेच लागेल आणि त्यातून जे काही पैसे येतील तर मी दुकानदार काकाचे पैसेसुद्धा देऊ शकशील आणि यांच्यासाठी उरलेल्या पैशातून कपडेसुद्धा आणू शकशील. त्यामुळे रमा ते काम खूप आनंदाने करत असते आणि तिच्या हाताला सुद्धा थोडेसे लागते. त्यानंतर इकडे अक्षय नाराज होऊन येतच असतो. तर भूषणदादा समोर बसलेला असतो आणि अक्षयला बघून विचारतो की काय भाई जॉब लागला का? अक्षय म्हणतो की नाही. तेव्हा भूषणदादा म्हणतो की कसं लागणार, जॉब आणि पोरी ह्या राहिल्याच नाही आणि राहिल्यात पण, कारण डिमांड आणि सप्लाय यामध्ये आसमान फरक आहे. आणि अक्षयला विचारतात की तू पुढे काय करायचे ठरवले? तेव्हा अक्षय म्हणतो की बघतो आता दुसरे काहीतरी शोधतो. तेव्हा भूषणदादा म्हणतात की अरे तू माझ्यासारखा बिझनेस का करत नाही? अक्षय म्हणतो की मला बिझनेस करण्यासाठी सुद्धा आवडेल, परंतु त्यासाठी भांडवल नको का? आणि पैसा उभा करण्यासाठी नोकरी तर करावीच लागेल. भूषणदादा म्हणतात की हो पैसा तर लागेल, मग तू डिलिव्हरीचं काम का करत नाही? तर अक्षय म्हणतो की केलं असते, परंतु बाईक नाही ना माझ्याकडे. तेव्हा भूषणदादा पुन्हा विचार करून म्हणतात की अरे भाई, मग तू लाकूड कापायचे काम करत का नाही? अक्षय म्हणतो की ते पण नको, भुसा भुसा होईल. तेव्हा भूषणदादा पुन्हा विचार करतो आणि तू लोखंडाचे काम का करत नाही? तर अक्षय म्हणतो की नको, ते सुद्धा खूप जड असेल. तेव्हा भूषण म्हणतो की मग तू बल्बचे काम का करत नाही? तर अक्षय म्हणतो की नको, हाताला काच लागेल आणि हात कापेल. तेव्हा भूषण पुन्हा विचार करतो, मग तू आता नाहीच म्हणू शकत नाही, असे झक्कास काम मी शोधले की तू ट्रक का चालवत नाही? अक्षय म्हणतो की नाही, ट्रक इतकी मोठी आणि माझ्याकडे लायसन्ससुद्धा नाही, कारण मी माझे पॉकेट घरी ठेवून आलो, त्यामुळे हे काम मी काहीच करू शकत नाही. तेव्हा भूषण म्हणतो की अरे भाई, तू काहीच कसं करू शकत नाही, जगायला आणि जगताना जे काही लागते ते तू काहीच करू शकत नाही. तेव्हा भूषण पुन्हा म्हणतो की अरे भाई, तू कशाला टेन्शन घेतो, मी आहे ना, आपण शोधू काहीतरी, तू टेन्शन घेऊ नको फक्त. त्यानंतर इकडे रमा आपल्या बोटाला लागलेले असते तर त्याला कापड बांधते आणि पुन्हा ते काम करत असते. तर माने काकू येतात आणि रमा, इतक्या कमी वेळात तू इतकं काम केलं, खरंच तुला चार हात आहे का गं? रमा म्हणते की नाही हो, कारण उरकले ते काम लवकर आणि मला एक गोष्ट सांगा की याचे किती होतील? तेव्हा माने काकू म्हणतात की थांब, मी जरा मोजून घेते. आणि रमाच्या हा बोटाला जे लागलेले असते त्याकडे तिचे लक्ष जाते आणि विचारतात की रमा, हे बघ काय झाले? तर रमा म्हणते की लागले थोडेसे. तेव्हा माने काकू म्हणतात की अगं असेच असते की अगोदर आपल्याला लागते आणि मग पैसे मिळतात. तर रमा म्हणते की हो, ते म्हणतात ना, अरे संसार संसार जसा तव्या चुलीवर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, तसेच आहे. आणि काकू तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी काळी कॉफी करून घेऊन येते. काकू म्हणतात की अगं काळी कॉफी, आमच्याकडे तर काळा चहा असतो. रमाला हसू येते आणि आमच्याकडे काळी कॉफी असते असे सांगते. तुम्ही प्या म्हणजे तुम्हाला नक्की आवडेल. तर काकू म्हणतात की तोपर्यंत मी हे मोजून ठेवते, तू जा ठेव कॉफी. तर रमा कॉफी बनवण्यासाठी आतमध्ये जाते. त्यानंतर इकडे भूषणदादा अक्षयला रिक्षा चालवण्यासाठी शिकवत असतात. तर अक्षय हा रिक्षा चालवायला बसतो आणि ऐनवेळेस जो चाळी मालक आणि या रिक्षेचा मालक असतो तो अक्षय त्याला जाऊन हा आदळतो. तर तो लगेच पायरवून रिक्षावर उभा राहतो. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे बापरे. तेव्हा भूषण म्हणतो की आता मी बघतो आता काय, म्हणून भूषण खाली उतरतो. तेव्हा भूषणसुद्धा त्या मालकाबरोबर घाबरतच बोलत असतो. तेव्हा तो मालक म्हणतो की काय रे, काय फालतूगिरी लावली, माझीच रिक्षा दुसऱ्याला चालवायला देऊन पैसा कमवतो की काय? भूषण म्हणतो की अहो तसे काही नाही, तो माझा मित्र आहे, त्याला जरा रिक्षा चालवायची शिकवत होतो. तेव्हा ते गोट्या मालक विचारतात की कोण आहे, एरियामध्ये तर कधी पाहिले नाही. तेव्हा भूषण म्हणतो की अरे खाली उतर, आणि अक्षय खाली उतरतो आणि भूषण म्हणतो की हा माझा मित्र वस्तीमध्ये राहतो चोवीस नंबरमध्ये. तेव्हा गोट्यादादा म्हणतात की म्हणजे बिनपैशाचा माझ्याच खोलीत राहतो आणि माझीच रिक्षा चालवून रिक्षा खराब करतो, थांब तुला दाखवतोस. तेव्हा अक्षय हात जोडून म्हणतात की आओ पण तुम्ही आहात कोण? तेव्हा भूषण म्हणतो की मी समजावतो आणि गोट्या गोट्या कोलते असे म्हणतो. तेव्हा ते मालक म्हणतात की हो गोट्या भाऊ कोलते आणि ह्या अख्ख्या एरियामध्ये फक्त माझेच चालते. तेव्हा अक्षय म्हणतो की काय रिक्षा? तेव्हा भूषण म्हणतो की अरे वट चालते त्यांची. तेव्हा अक्षय म्हणतो की भाई का? आणि तर गोट्या कोलते मालक म्हणतात की हो समजावू याला. तेव्हा भूषण म्हणतो की समजावतो आणि अक्षयला जरा बाजूला घेऊन जातो. तेव्हा भूषण अक्षयला म्हणतो की ह्याच वस्तीचा मालक आहे, सर्व दोन नंबरचे धंदे याचेच चालतात आणि खूप डेंजर माणूस आहे. तर अक्षय म्हणतो की हा मालक आहे का? तेव्हा लगेच भूषण विचारतो की म्हणजे तू याचे पैसे दिले नाही का? अक्षय म्हणतो की जुळाजुळी चालू आहे आणि नंतर मी त्याचे पैसे देऊन टाकेन. तेव्हा भूषण म्हणतो की खूप डेंजर माणूस आहे, कुणाच्याही रूममध्ये डायरेक्ट घुसतो पोरांना घेऊन. अक्षय म्हणतो की काय? आणि त्याला रमाची आठवण होते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आणि ते गोट्या भाऊ मालक असतात तर ते चाळीमध्ये आलेले असतात आणि रमाकडे रमाला विचारत असतात की या महिने आणि या महिन्याचे भाडे कधी देताल? तेव्हा रमा म्हणते की एका आठवड्याचा वेळ द्या, आम्ही लगेच देऊ. तेव्हा गोट्याभाऊ मालक म्हणतात की मला आत्ताच्या आत्ता याच वेळी पैसे हवेत, विषय संपला. तेव्हा अक्षय आणि रमाला तर धक्काच बसतो. त्यानंतर इकडे पार्वती आजीही रेवाला सांगत असते की आता माझ्या काही मैत्रिणी येणार आहेत आणि त्यांना मी तूच अक्षयची बायको आहे हे दाखवणार, त्यामुळे मला कोणतीही गडबड नकोय. तेव्हा रेवा म्हणते की हो आई आजी, मी नीट व्यवस्थित वागेन. तेव्हा पार्वती आजी म्हणते की हाच तुझा लास्ट चान्स असेल. रेवाला तर धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.